हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार. तर Shourya's smart mom ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं एकदम अगदी मनापासून स्वागत आहे. तर असं आज संडे आणि सकाळ झालेली आहे. तर मला सकाळी सकाळी उठल्यानंतर मी सगळं गॅलरी वगैरे ओपन करत असते आणि जरा जाऊन बघितलं तर आज म्हणजे पाऊस नव्हताच, नाहीतर डेली एवढा पाऊस असतो की खूप पाऊस असतो. तर आज जरा वातावरण मला खूप छान वाटलं, ऊन निघालेलं आणि आकाश एवढं निळं निळं दिसत होतं आणि एकदम म्हणजे सूर्याच्या जे किरण असतात ते पण घरामध्ये पडलेलं, मला एकदम प्रसन्न वाटत होतं आज. तर इकडे शौर्य पण झोपलेलाच होता. तर नंतर मी उठले डेली, तर मी आधी माझ्या झाडांना बघते की ती कशी आहेत काय, कारण पावसामुळं एवढा पाऊस येतो की माझी म्हणजे एक दोन कुंड्या त्या पडलेल्या आणि एक झाड पण थोडंसं त्या म्हणजे झाडाला लागलं, जरा फांदी त्याची वाकल्यासारखी झालेली आहे, ते मी तुम्हाला दाखवतेच समोर. तर मग मी दुरून बघत होते, म्हटलं जरा म्हणजे मी नंतर गॅलरी खोलली आणि जाऊन बघितलं.
आणि सगळी भांडी घासून झाली एकदाची. आणि नंतर मी मशीनला कपडे लावाय घेतले आणि एक बेडशीट आधीच टाकलेली होती त्याच्यामध्ये, म्हणजे ते शूट करायच्या आधीच टाकलेली मी आणि नंतर शूट करायला घेतलं. तर मी सगळे कपडे म्हणजे अर्धेच कपडे टाकले जेवढं ते मशीनचा वेट आहे त्यानुसार, आणि अर्धे कपडे मी साईडला ठेवली, ते नंतर दुसऱ्यांदा लावणार मशीन. तर म्हणजे सगळं झाल्यानंतर, भांडे झाल्यानंतर, कपडे वगैरे झाले की नंतर मला जेवण बनवायचं होतं. तर मी आता आज बनवते चिकन बिर्याणी. खूप दिवस झाले होते की मला चिकन बिर्याणी बनवायची होती, पण काही योगच आला नाही कधी. तर 2-3 महिने झाले तर की बिर्याणी वगैरे नाही खाल्ली आणि बाहेरची बिर्याणी मला नकोच वाटतं. तर मी तांदूळ घेतलेले आहे, जे बासमती आहेत आपले ते तांदूळ, आणि मी 1-1.5 ग्लास घेतलेले आहे, म्हणजे अर्ध्या ग्लासाला आणखी कमीच, एक ग्लास पूर्ण असे मी 1.5 ग्लास घेतलेले आहे तांदूळ. ते सगळे मी स्वच्छ साफ करून घेतले. आणि चिकनमध्ये मी चिकन सुहाना बिर्याणी मसाला असतो तो ॲड करून घेतलेला आहे. आणि नंतर बाकीचे काय टाकणार ते समोर मी दाखवणार आहे. आणि तांदूळ घेतले आणि एक म्हणजे आहे ग्लास आणि दुसरा जो ग्लास आहे तो मी अर्ध्यापेक्षा पण थोडा कमीच घेतलेला आहे. आणि ते स्वच्छ धुवून मी 1 तासासाठी त्याला भिजवत ठेवलेलं आहे साईडला. आणि नंतर मी कांदे घेतलेले आहे. कांदे म्हणजे तरी 6 कांदे घेतले असणार मी, त्याला एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. आणि जेव्हा कांद्याचं मागचं जे देठ असतं ते सगळं काढून घ्यायचं, त्याच्यामुळं काय होतं कांदा एकदम असा आपल्याला स्लाईसनुसार कापता येतो. आणि तिकडे तांदूळ ठेवलेले आहेतच आणि इकडे मी कांदा एकदम छान कट करून घेतलेला आहे. साईडला तेल ठेवलेलं आहे. तेल आपलं म्हणजे हाय फ्लेमवर ठेवायचं आहे आणि एकदम गरम करून घ्यायचं आहे, कारण कांदा टाकल्या टाकल्या तो नरम म्हणजे मऊ नाही पडला पाहिजे आणि लगेच झाला पाहिजे त्याच्यामुळं. आणि मी इकडे कांदा परतून घेते छान.
आणि गॅस हा फुल फ्लेमवरच आहे माझा. चिकनमध्ये 4 मिरची कापून घेतलेलं आहे मी आणि एक जे आपलं दही असतं ते दही टाकून घेतलेलं आहे. छोटंसं पॅकेट भेटतं, तुम्ही किंवा घरचं असं मस्त दही असतं त्यातलं पण टाकू शकता. आणि मी कांदा जो घेतलेला आहे परतून तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे, कमीत कमी 1 वाटी मोठा बाउल भरून. नंतर कोथिंबीर आणि हा पुदिना आहे तो मी म्हणजे आधी सुकवलेला आहे, जो वर्षभर टिकतो तो, कारण कधी कधी काय होतं वेळेवर आपल्याला पुदिना वगैरे भेटत नसतो त्याच्यानुसार. आणि मीठ टाकलेलं आहे. ते सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे छान. आणि ते सगळं एक मिश्रण आपलं रेडी झालं की त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि मी इकडे साईडला आता भात बनवायसाठी घेते राईस. मी तेलामध्ये जिरं आणि तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाणी टाकणार आणि पाणी आपल्याला एवढं टाकायचं की त्याच्यामध्ये तांदूळ जे आहे आपले ते असे म्हणजे पूर्ण घट्ट बसले नाही पाहिजेत, बरोबर नाही झालं पाहिजे, त्यापेक्षा थोडं पाणी वरती पाहिजे तेवढं. आणि तसं मी टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला एकदम हाय फ्लेमवर तांदूळ पण शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर 80% झाला की मग थोडं हातात घेऊन बघायचं, शिजल्यासारखा वाटला की काढून घ्यायचं. असं जाळीच्या याच्यामध्ये काढू शकता किंवा तुम्ही ते आपलं असते मोदक चाळण असते त्याच्यामध्ये पण ठेवू शकता. इथे मी तूप घेतलेलं आहे 2 चम्मच आणि 2 चम्मच तुपामध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे मी, परत जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं. नंतर तमालपत्र टाकलेलं आहे. नंतर चिकन जे आपलं मॅरिनेट केलेलं होतं 1 तासभर ठेवायचं असतं चिकनला, त्यानंतर मी ते ॲड केलेलं आहे. आणि ते आपल्याला थोडंफार शिजवून घ्यायचं आहे, त्याला थोडं तेल सुटेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. आणि झाकून ठेवलं की मध्ये मध्ये थोडंसं त्याला परतवत राहायचं. सर्दी झाल्यामुळे जरा माझा आवाज बसलेला आहे, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझी बिर्याणी वगैरे कशी वाटली, ते समोर तुम्हाला कळणारच ती कशी झाली ती. आणि तांदूळ जो आपण साईडला ठेवलेला होता तो त्याच्यावरती आपल्याला पूर्ण पसरवून घ्यायचा आहे खाल. आणि गॅसचे जे फ्लेम आहे ते कमी ठेवायचे आहे, पूर्ण बिर्याणी शिजेपर्यंत कमी ठेवायची आहे. आणि नाहीतर ते जळण्याचे चान्सेस खूप असतात. माझं तर कितीदा असं झालेलं आहे आधी की म्हणजे बिर्याणी जळायची वगैरे. मी दूध टाकलेलं आहे, त्याच्यानंतर कलर जे असतात ते ऑप्शनल आहे, कलर तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता, अदरवाईज it's okay. नंतर मी कांदा परतून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि कोथिंबीर, पुदिना, परत कॅशून टाकायचे असेल तुम्हाला, तुम्हाला जसं गार्निश करू वाटतं वरून तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने ते टाकू शकता. मी फक्त असंच टाकलेलं आहे, तरी पण खूप मस्त झालेली बिर्याणी, एकदम मस्त झालेली. आणि घरामध्ये तर एवढा असा सुवास पसरलेला. आणि मी वरतून हे ठेवलं होतं थोडं हेवी, म्हणजे वाफ त्याची बाहेर गेली नाही पाहिजे त्याच्यासाठी. आणि नंतर मी ओपन करून बघितलेलं, तर एकदम म्हणजे काय सांगू, एकदम मस्त, एकदम मस्त झालेली बिर्याणी. आणि म्हणजे मला वाटलं नव्हतं की म्हणजे एवढी चांगली बनणार, पण खरंच खूप छान झालेली. घाईघाईमध्ये बनवली तरीसुद्धा खूप छान झालेली. नंतर त्याला मी थोडं थंड होऊ दिलं, जरा वाफ त्याच्यामध्येच हे होऊ दिली आणि नंतर मग मी एका प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेतली. तर बिर्याणी तर छान झालेली. फक्त बिर्याणीमध्ये असं आहे की आपले जे मसाले असतात तेच व्यवस्थित टाकावे लागतात, तर बिर्याणी छान होते. जर मसाले तरी आज निंबू नव्हतं, जर लेमन वगैरे टाकलं तर आणखीच खूप छान बिर्याणी बनते. आणि मी सर्व करते प्लेटमध्ये, तुम्ही बघू शकता ते. आणि बघा राईस वगैरे एकदम असा मोकळा झालेला आहे, कुठेही बिर्याणी खाली लागलेली नाही किंवा राईससुद्धा असा एकदम हे झालेला नाही, एकदम म्हणजे खुला खुला राईस झालेला आहे, एकदम मोकळा. राईस खूप छान शिजलेला आणि चिकनचे जे पीस होते ते पण एकदम म्हणजे खूप जास्त पण शिजलेले आणि खूप कमी पण, एकदम पाहिजे तशी एकदम मस्त बिर्याणी झालेली. आणि खूप छान तुम्ही बघू शकता कसं काय दिसते ती आणि अंदाज लावू शकता. खरंच खूप छान झालेली बिर्याणी. फक्त एवढंच की जेव्हा आपण राईस वगैरे टाकतो तेव्हा मध्ये मध्ये खोलून बघायचं नाही बिर्याणीला. आणि जेव्हा आपण ते झाकून ठेवतो ते वरून काहीतरी एक हे ठेवायचं त्याच्यावरती काहीतरी भारी वस्तू, की ज्यामुळं वाफ ही बाहेर गेली नाही पाहिजे. आणि बिर्याणी असते ती पण आपण जेव्हा ते सगळं टाकल्यानंतर 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायची. आणि ही मी काढलेली रांगोळी होती ती मी सॅटर्डेलाच काढलेली, पण आजही तशीच होती. आणि बाहेर बघा एवढं ऊन, मला तर बाहेरच बघू वाटत होतं, कारण किती दिवस झाले, 7-8 दिवस झाले ऊनच निघत नव्हतं, नुसताच पाऊस नुसताच पाऊस चाललेला. आणि हा शौर्य तो त्याला बाहेर म्हटलं की एक्साइटमेंट खूप वाढलेली असते. आणि मी समोर आले, श्री लॉक लावत होते. आणि आल्यानंतर मी लिफ्ट आधी खाली म्हणजे वरती बोलवून घेतलं लिफ्टला बटन दाबून. आणि मग नंतर आम्ही लिफ्टमध्ये गेलो. आज संडे आणि आज कसं म्हणजे श्री असणार तर सामान वगैरे आणायला मला बरं पडतं. जे काही वस्तू घरात नसतात ते आणतात ते ऑफिसवरून येताना, पण मी जर सोबत असेल तर मी पण कधी बाहेर जाते तसं मी, पण त्यांच्यासोबत जाणं एक वेगळंच असतं. म्हणून म्हटलं त्यांना चला आपण जाऊया आणि थोडंसं ग्रोसरीचं सामान घ्यायचं आहे तर ते घेऊया, तर आम्ही म्हणून निघालेलो.
आणि तिथून आल्यानंतर मी माझे कपडे होते म्हणजे फोल्ड करायचे, ते सगळे फोल्ड करून घेतले. आणि.